नमस्कार, आपण पाहत आहोत नासिक जनमत. नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा नासिक जनमत.
नाशिकमधील शिवाजीनगरच्या कार्बन नाका परिसरात असलेल्या अभिषेक बेकरीला शनिवारी पहाटे 4:45 वाजता लागलेल्या आगीत बेकरी जळून खाक झालेली आहे. यामध्ये दोन व्यक्ती जखमी झालेल्या आहेत. सातपूर अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार शनिवारी पहाटे 4:45 वाजता बेकरीला आग लागल्याची माहिती मिळताच घटनास्थळी सातपूर, सिडको, MIDC व मुख्यालयाच्या चार बंबांनी 15 फेऱ्या करत 4 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. आग लागली तेव्हा या ठिकाणी 15 कामगार होते. वेळीच वेळीच सावध झाल्याने कामगार यांचे प्राण वाचले. बेकरीच्या बाहेर आले व काहींची अग्निशामक दलाने सुटका केली. हा घटनेमध्ये अनिकेत जाधव, झिनत खान हे खाली पडल्याने जखमी झालेले आहेत. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दरम्यान सातपूर पोलीस अधिक तपास करत आहे. जखमींना उपचारासाठी दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलेले आहे. दरम्यान या आगीमध्ये कोट्यावधी रुपयाचे नुकसान झालेले आहे. अग्निशामक दलाचे बंब येईपर्यंत संपूर्ण बेकरीमध्ये असलेला माल तसेच अनेक महागड्या वस्तू व संपूर्ण अभिषेक बेकरी जळून खाक झाली. यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये धावपळ उडाली होती. पहाटे 4:45च्या दरम्यान ही घटना झाल्याचे सांगण्यात येत आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.